नमस्ते, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे केक. जे बी घरात वस्तू आहे त्यातूनच, एक्स्ट्रा काय आणायचं आपल्याला गरज नाही पडत. तर मी सगळ्यात पहिला तेल घेतली होती अर्धा वाटी. अर्धा वाटी तेल घेतली, दोनशे ग्राम मैदा, दोनशे ग्राम हे पिठी साखर घेतली, बेकिंग पावडर दीड चमचा, बेकिंग सोडा एक चमचा, तुटी फुटी भरपूर टाकली आणि मनुका टाकलेला आहे. परत ते सगळं ड्रायफ्रूट्स थोडाफार टाकले.
आज आमचं शिवश्री मग खूपच त्रास देते मला, काय माहिती तिला काय झालं आहे, खूप रडत होती. <laughs> त्यामुळे काय सुचत नव्हतं. एक दीड तास दोन तास त्यातच गेलं माझं, साडेदहा वाजल्यापासून ते एक एक वाजूपर्यंत. बाकीचं मग गोष्टी खूप काही आज बाकी सूट करायचं होतं ते राहूनच गेलं. चला तर व्हिडिओ आवडला.